काळानुसार या बसमध्ये प्रगती होत असून आता बसमधून प्रवास करण्यासाठी प्रवाशांना घरबसल्या एसटीचे तिकीट उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने एसटीने ऑनलाईन तिकीट आरक्षण करण्याची सोय केलेली आहे. वेबसाईटबरोबर या ॲपने करा तिकीट बुकिंग. प्रवाशांना घरबसल्या एसटीची तिकीट उपलब्ध करून देण्यासाठी महामंडळाने एक अधिकृत वेबसाईट सुरू केलेली आहे. ही वेबसाईट तुम्हाला लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. MSRTC bus reservation या मोबाईल ॲपवरूनही प्रवाशांना आरक्षण करता येणार आहे. ॲप डाउनलोड करण्यासाठी याचीही लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. अडचण आल्यास या क्रमांकावरही संपर्क साधू शकता. एसटी बसचे ऑनलाईन आरक्षण करताना प्रवाशांना तांत्रिक अडचणी आल्यास 7738087103 या क्रमांकावर संपर्क साधावा लागेल. हा क्रमांक प्रवाशांच्या तांत्रिक अडचणीला दूर करू शकतो. तसेच ऑनलाईन आरक्षण करताना पैसे भरून देखील तिकीट न मिळाल्यास या तक्रारीसाठी 01204456456 हा क्रमांक महामंडळाने प्रवाशांसाठी दिला आहे. येथेही तुम्ही तिकिटासंबंधीविषयी माहिती घेऊ शकता. सवलतींचा मिळणार लाभ. या दोन्ही प्रणालीद्वारे प्रवाशांना अमृत ज्येष्ठ नागरिक, ज्येष्ठ नागरिक महिला सन्मान योजना, दिव्यांग व्यक्ती अशा विविध सवलतींची देखील आगाऊ आरक्षण मिळू शकते. महाराष्ट्र शासनाने हे नवीन बस आरक्षण सेवा सुरू केलेली आहे. मित्रांनो, याचा अवश्य लाभ घ्या. चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.